नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तीस जुलै रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण सध्याची परिस्थितीनुसार जर पाहिले, जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते मध्य प्रदेश या भागामध्ये स्थित आहे. याचबरोबर याही भागात काही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र भारताच्या मध्यापासून जर पाहिलं, गुजरात, मध्य प्रदेशचा दक्षिण भाग असेल, छत्तीसगड, ओरिसा हा जो पट्टा पाहिला, इथून पुढे खाली पावसाची जो प्रमाण आहे ते अत्यंत कमी झालं आहे. याचबरोबर मान्सूनची अक्षय जी रेषा आहे ती मान्सूनची रेषा अक्षय रेषा ही उत्तरेला हिमाचल हिमाचल जी रांगा आहेत, पर्वतीय रांगा आहेत, उत्तर प्रदेश असेल तसेच बिहार, पश्चिम बंगाल या भागांसुद्धा विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाहायला मिळतं. पावसाचं जर पाहिलं तर पाऊस ही याच प-, पट्ट्यात सध्या आपल्याला ॲक्टिव्ह असलेला पाहायला मिळत आहे. याचबरोबर सध्याची वारे स्थिती स्थिती जर पाहिली, वारे ही अरबी समुद्रामधून सरळ रेषेमध्ये जाऊन बंगालच्या उपसागराला मिळत आहे. म्हणजे ही सरळ रेषा तुम्हाला दिसते, ही जी आहे वाऱ्याचं, वाऱ्याची दिशा. आता वाऱ्याची दिशा जर उत्तरेला दक्षिणेला असे असतील, त्यावेळेला सिस्टम्स एखादा असेल तरच राज्यात पावसाची शक्यता असेल. सध्या जर पाहिलं, सध्या राज्यभरामध्ये कोणताही ॲक्टिव्ह वेदर सिस्टम नाही. वाऱ्याची जो वेग आहे याचबरोबर वाऱ्याची जी स्थिती आहे ही सरळ असल्यामुळे सध्या रा-, राज्यात येणाऱ्या काही दिवस पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. जो पाऊस पडणार आहे तो फक्त कोकण किनारपट्टीमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल व विदर्भ किंवा खानदेशमधील जो उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये तुरळक स्वरूपाचाच पाऊस आपल्याला येणाऱ्या काही दिवस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुमच्याकडे जे पाणी आहे, शेतीसाठी पाणी असेल या पिण्यायोग्य पाणी असेल, ते मुबलक प्रमाणामध्ये तुम्ही सध्या साठवून ठेवण्याची खूप आवश्यकता आहे. पावसाचा जो ब्रेक असेल म्हणजे पावसाचा खंड जो असेल तो जवळपास अजून आठ ते दहा दिवस असाच चालण्याची शक्यता आहे. म्हणजे आठ ते दहा ऑगस्टपर्यंत पावसात एकदम कमी प्रमाणात राज्यात आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, सध्या विदर्भातील अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाण्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. नांदेड असेल, याचबरोबर हिंगोली, परभणी असेल, चंद्रपूर, ब-, भंडारा, गोंदिया, नागपूर हा जो पट्टा असेल या भागात आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वा-, वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र हे जे पा-, ढग आहेत हे पावसाचे नाही झाले तर पाव-, पाऊस तो एकदम तो सॉरी तुरळक स्वरूपाचाच पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. याचबरोबर नाशिक, जळगाव तसेच नंदुर धुळे असेल, नंदुरबार असेल याही ठिकाणी आपल्याला पावसाची ढग सध्या पाहायला मिळतं. या भागामध्ये मात्र रात्री एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणचा संपूर्ण किनारपट्टी भाग, भाग असेल, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण याही भागात रात्री एक ते दोन ठिकाणीच तुरळक स्वरूपाच्या सरी आपल्याला आज रात्री पाहायला मिळणार आहेत.
याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा जर विचार केला, येणाऱ्या चोवीस तासामध्ये ही राज्यात पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र जो पाऊस पडणार आहे तोही काही विखुरलेल्या स्वरूपामध्येच आपल्याला पाहायला मिळेल. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो दक्षिण टोक असेल, वेंगुर्ला, मालवण, देवगड या एक ते दोन ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मग उर्वरित संपूर्ण सिंधुदुर्ग जर पाहिला म्हणजे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वैभववाडी या भागात आपल्याला हलक्या स्वरूपात विखुरलेल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच रत्नागिरीचा लांजा असेल, राजापूर असेल, रत्न गुहागर, चिपळूण हा जो मध्यवर्ती भाग असेल व सीमावर्ती भाग असेल म्हणजे समुद्र सपाटीच भाग असेल, या भागात एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा संपूर्ण रत्नागिरीचं पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. रायगडचा विचार जर केला, रायगडमध्येही संपूर्ण रायगडमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर उत्तरेचा विचार केला म्हणजे मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्येही अधूनमधून एखादी सर हलकी हलक्या पद्धती सर येण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस त्याही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर पा पालघर असेल, वाडा असेल, जव्हार, मोखाडा या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याही ठिकाणी तुरळक स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस, माळ करमाळा असेल, बार्शी असेल या भागात कोणताही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार नाही. याचबरोबर सोलापूर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या ठिकाणी मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगलीचा कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, उमदी असेल, बनाळे असेल, शेगाव असेल याही भागात एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पावसाची शक्यता एकदम कमी असलेली पाहायला मिळते. मात्र शिराळाचा जो सांगलीच्या प पश्चिम भागाचे शिराळा तालुका आणि वाळवा तालुक्याचा जे बॉर्डर असेल या भागात आपल्याला तुरळक स्वरूपाचा एक ते दोन सरी पाहायला मिळणार, अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरचा घाट माता म्हणजे शाहूवाडी असेल, गगनबावडा असेल, राधानगरी असेल या भागात मात्र एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व अन्यत्र जर विचार केला या भागामध्ये ही ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाच्या सरी पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, शिरवळ, फलटण, दहिवडी, वडूज, कोरेगाव असेल, कराडचा जो पूर्वेकडील भाग असेल, कोरेगाव असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर जो प पश्चिम भाग असेल, जे जो वाई, महाबळेश्वर, मेढा, पाटण तालुका जो पश्चिमचा असेल या भागात आपल्याला काही वेळापुरता हलक्या स्वरूपाचा सरी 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 आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला, लोणावळा, खंडाळामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच इंदापूर, बारामती, दौंड, सासवड या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर शिरूर असेल, घोड, जुन्नर, राजगुरुनगर, पुणे शहर याही ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता फार कमी आहे. फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहणार आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, श्रीगोंदा, पारनेर, अकोले हा जो पुण्याकडचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण. संपूर्ण अहिल्यानगरचं जर पाहिलं संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा, पाथर्डी, नगर, कर्जत या ठिकाणीही कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणे मिळण्याची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेशचा नाशिकचा प पश्चिम भाग असेल म्हणजे पेठ, सरगणा, इगतपुरी, दिंडोरी, सरगणा या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होईल व त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. तसेच जळगाव संपूर्ण जिल्हा असेल ना, त्याचबरोबर धुळ्याचा साक्री, शिंदखेडा, शिरपूर उत्तरेचा भाग असेल, तसेच नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा याही भागामध्ये आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. असं जोरदार नाही, मात्र हलक्या स्वरूपाचा मान्सून सरी त्या ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा जो संपूर्ण दक्षिण भाग असेल, धाराशिव, लातूर, बीडचा जो गेवराई, आष्टी, पेटोदा, जामखेड तसेच छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, याचबरोबर जालनाचा दक्षिण भाग या भागामध्ये ही संपूर्णतः ड्राय वेदर राहणार आहे. या ठिकाणीही पावसाची शक्यता नाही. येणाऱ्या आठ ते दहा दिवस संपूर्ण हा पट्टा जो असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. त्याचबरोबर ना नांदेड, लातूरचा उत्तर भाग, बीडचा केज, अंबेजोगाई, माजलगाव, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा व जालनाचा जो परतूर तालुका असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, जास्त जोरदार नाही, फक्त तुरळक स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर बुलढाण्याचा सॉरी विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण जिल्हा असेल, म्हणजे संपूर्ण विभाग असेल विदर्भातले, त्या संपूर्ण विभागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही ठिकाणीच पाहायला मिळू शकतो. म्हणजेच बुलढाण्याचं पाहिलं, बुलढाण्याचा उत्तरेचा भाग असेल संग्रामपूर, जा जागा जामोद, मलकापूर, नंदुरा या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अकोला, वाशिम याही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, पण थोड्या कालावधी पूर्ण मर्यादित आहे. याचबरोबर अमरावतीचं पाहिलं, धरणी चिखलदरा या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर नांदगाव, खंडे खंड खंडेश्वर, चंद्रभागा, भातुकली, अमरावती, मोर्शी, यवतमाळचा संपूर्ण जिल्हा, वर्धा संपूर्ण जिल्हा, चंद्रपूर संपूर्ण जिल्हा व नागपूरचा जो पश्चिम पूर्व पश्चिम भाग असेल नवखेड, काटोल, हिंगणा, उमरखेड, बुवापूर, कळमेश्वर या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस हा फक्त हलक्या स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर नागपूरचा जो पूर्व भाग असेल पारशिवनी, रामटेक, मौदा, कुही, भंडारा संपूर्ण जिल्हा आणि गोंदिया संपूर्ण जिल्हा हा उत्तर भाग असेल या भागामध्ये मात्र आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल शिरो चिंचोरा, अहिरी, इटापल्ली, चारमोसी, धनोरा हा भाग असेल या भागामध्येही आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार येणाऱ्या चोवीस तासामध्ये कोकणातील रत्नागिरी असेल, याचबरोबर रायगड असेल, पुण्याचा घाटमाथे भाग, साताऱ्याचा घाटमाथे भाग या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर संपूर्ण विदर्भ या भागामध्येही येलो अलर्ट जारी केलेला आहे. या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म आपल्याला एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच नांदेड, लातूर आणि बीडचा काही भाग असेल या भागामध्येही लाईटनिंगची ॲक्टिव्हिटी होण्या होण्याची दाट शक्यता आहे. पाऊस जास्त नसेल मात्र एक दोन ठिकाणी लाईटनिंग होऊ शकतं. तसेच संपूर्ण राज्याचं जर पाहिलं तर कोणताही अलर्ट I am डीने दिलेला नाही. हे सॉरी हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.